साई आदर्श मल्टीस्टेटनं समाजाभिमुख काम केलं आहे आणि भविष्यात देखील करायचंय. जन्माला आलो तर लोकांचा तळतळाट घेऊन जाणार नाही, असं प्रतिपादन साई आदर्श मल्टीस्टेटचे संस्थापक चेअरमन शिवाजीराव कपाळे यांनी केलंय. श्री कपाळे आप्पा यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमामध्ये सत्काराला उत्तर देताना ते बोलत होते. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. साई आदर्श मल्टीस्टेटनं चांगलं काम केलंय. अनेक संस्था उभ्या राहिल्या आणि अनेक संस्था ढासळल्या. जन्माला आलो तर कोणाचाही तळतळाट घेऊन जाणार नाही. आपण ज्या समाजाचं देणं लागतो त्या समाजासाठी काम केलं पाहिजे, असं प्रतिपादन संस्थेचे संस्थापक शिवाजीराव कपाळे यांनी केलंय. श्री कपाळे आप्पा यांच्या एकोणसाठव्या वाढदिवसानिमित्त सत्काराला उत्तर देताना ते बोलत होते. यावेळी राहुरी अर्बनचे रामचंद्र काळे, साई आदर्श पतसंस्थेचे आबासाहेब वाळुंज तसेच संचालक विष्णू गीते, किशोर थोरात, शांती चौक मित्रमंडळाचे दीपक त्रिभुवन, ज्योती त्रिभुवन, हरिभक्तपरायण बाबा महाराज मोरे, समता परिषदेचे अशोक तुपे, पोपटराव किणगर तसेच श्रीकांत गोपाळे, बाळासाहेब मुसमाडे, सी चोवीस तास वृत्तवाहिनीचे डायरेक्टर अनिल जाधव तसेच संपादक वसंतराव झावरे, दीपक त्रिभुवन आदी या ठिकाणी उपस्थित होते. श्री शिवाजीराव कपाळे पुढे म्हणालेत की काम करताना आपल्यासमोर ध्येय ठेवावं, सर्वसामान्याला न्याय देण्याची भूमिका ठेवावी. प्रत्येक काम चांगलं केलं तर संस्था मोठी होते. संस्थेच्या स्थापनेपासनं व्यवहार पारदर्शक ठेवल्यानं बारा वर्षामधील व्यवहार कोरोना काळात देखील वाढला. नोटबंदीमध्ये देखील बॅलन्स शीट कमी झालं नाही. हे करत असताना संस्थेच्या कर्मचाऱ्यांना नियमित पगार, विमा, भविष्य निर्वाह निधी, बोनस यासारख्या सुविधा दिल्या जातात. जे करता येईल ते करू, खूप केलं, अजून करायचंय, भविष्यात देखील करत राहणार, अशी ग्वाही चेअरमन शिवाजीराव कपाळे यांनी दिली आहे. हरिभक्तपरायण बाबासाहेब मोरे म्हणालेत की जो जनता जनार्दनाच्या हिताचं काम करतो परमेश्वर त्याला कधीही काहीही कमी पडू देत नाही. यावेळी संदीप गागरे तसेच अशोक तुपे, सी चोवीस तासचे संपादक वसंतराव झावरे, उमेद फाउंडेशनचे कुणाल तनपुरे तसेच पत्रकार रफिक शेख, पोपटराव किणगर, राहुरी अर्बनचे चेअरमन रामचंद्र काळे, माजी नगरसेविका ज्योतिताई त्रिभुवन, साई आदर्श पतसंस्थेच्या चेअरमन संगीताताई कपाळे तसेच general manager Sachin Khadke, manager Yakub Shaikh, कर्मचारी मीराबाई कानडे, शिंगटे, बाबासाहेब दरंदले तसेच नूतन माध्यमिक विद्यालयाच्या प्राचार्य साळे जेजूरकर, निलेश कोठारी, श्वेता विजन तसेच किरण रसाळ आदींची भाषणं झाली आहेत. सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन संचालक किशोर थोरात यांनी केलंय. याप्रसंगी विविध संस्था आणि व्यक्तींच्या वतीनं श्री कपाळे आप्पांचा सत्कार देखील करण्यात आला.
आदरणीय शिवाजी आप्पा कपाळे यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी आपण सर्वजण जमलेले आहात. मित्रांनो, आप्पांचा हा मित्रपरिवार केवळ तालुका जिल्ह्यातच नाही तर राज्यभर पसरलेला आहे. त्याचं कारण असं आहे की तुम्हाला ज्ञात आहे की संस्थेच्या माध्यमातून आप्पा नुसतं कर्ज वितरण करीत नाही, तर सामाजिक कार्यामध्ये देखील आप्पा नेहमीच अग्रेसर असतात. मला आठवतं की ज्यावेळेस ब्याण्णव त्र्याण्णव साली मी कराळेवाडीमध्ये गणिताचे क्लासेस घ्यायचो, त्यावेळेस आप्पा त्यांच्या किराणा दुकानामध्ये बसलेले असायचे आणि तीच हातोटी आणि तीच सचोटी ठेवून आप्पांनी त्यानंतर संस्थेची स्थापना केली आणि संस्थेची कोट्यावधीची उद्यानं या ठिकाणी सुरू झाली. खरं पाहिलं तर आपल्यासारखी जी मंडळी आप्पांना या ठिकाणी अभिष्ट चिंतनानिमित्त येतात, शुभेच्छा देतात, हीच खरी आप्पांची प्रॉपर्टी आहे. तर आप्पांनी जे कार्य आतापर्यंत केलं तेच भविष्यामध्ये देखील चालू ठेवावं, कारण एक छोट्याशा वृक्षाचं कल्पवृक्षामध्ये रूपांतर झालेलं आहे. या निमित्ताने मी आप्पांना सी चोवीस तास मराठी राज्यस्तरीय वृत्तवाहिनी, पोलीस टाइम्स, हिंदवी परिवार महाराष्ट्र राज्य या सर्वांच्या वतीनं आप्पा आणि सौ कपाळे वहिनी यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.